नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनुप नागपुरे आणि तुमचं स्वागत करतोय या अति महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, नगररचनाकार व सहाय्यक नगररचनाकार या संदर्भातली ॲड ही येणार का? येणार असेल तर किती जागा येणार आहेत आणि कोणत्या महिन्यात ही साधारणतः जाहिरात येणार आहे, या संदर्भातला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये मिळतील. म्हणजे तुम्हाला परत परत मला मेसेज किंवा फोन करायची गरज पडणार नाही. कारण काल एक शासन निर्णय आलाय आणि त्या शासन निर्णयाच्या अंतर्गत ज्या काही गोष्टी दिल्या आहे त्या गोष्टींवर कालपासनं बरेचसे मेसेज आणि कॉल्स हे मी रिसीव्ह केले. त्याबद्दल सर्वांना एकच सांगितलंय की आपण सर्व हे व्हिडिओमध्ये डिस्कस करूया. त्यामुळे सांगतोय की व्हिडिओ शांतपणे व्यवस्थित शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे इथे मिळतील. ओके, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, या आधीच्याही व्हिडिओमध्ये आपण असं बोललो होतो की येणाऱ्या 2026 मध्ये एक assistant town planner ची ऍड येणार, ज्यामध्ये 55 ते 65 आणि काही लोकांना मी क्लिअर सांगितलं होतं की 58 या जागा त्यामध्ये असतील. ओके, हे शब्द मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये पण सांगितले आणि अजूनही मी त्या शब्दांवर कायमच आहे की नवीन ऍड ही येणार 2026 मध्ये. तुम्हाला परत एकदा सहाय्यक नगररचनाकार म्हणजेच assistant town planner संदर्भातली नवीन ऍड बघायला मिळेल. ओके, पण यामध्ये काही कंडिशन्स आहे, काही थोडा वेळ तुम्हाला याला द्यावा लागेल. म्हणजे आत्ताच ऍड येईल, उद्याच येणार, परवाच असेल असं काही नाही. त्याआधी सुद्धा एक खूप मोठा प्रश्न आपल्या समोर उभा आहे, जो की 2024-25 ची जी काही आपली एक्झाम झालेली आहे 28 जून 2024-25 ला, या एक्झामचा अजूनही कट ऑफ लिस्ट लागलेली नाही. अजूनही त्या एक्झामचे इंटरव्ह्यूज अजूनही बाकी आहे, ते इंटरव्ह्यूज अजून होणे बाकी आहे आणि आपण नवीन ऍड बद्दल बोलतो सुद्धा आहेत. क्लिअर? त्यामुळे व्यवस्थित व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व गोष्टी क्लिअर होतील. मित्रांनो, काल एक शासन निर्णय आला जो की महसूल व वन विभागाच्या अधिपत्याखालील नोंदणी व मुद्रांक विभागातील पदांचा सुधारित आकृतीबंध मंजूर करण्याबाबत असा एक नवीन मजकूर तुम्हाला काल बघायला मिळाला, ज्यामध्ये महसूल व वन विभागाच्या अंतर्गत शासन निर्णय क्रमांक 2023 1135 239 मुद्रांक 1 च्या अंतर्गत एक शासन निर्णय आला आहे. हा सिंपल मी तुम्हाला PDF ची एक फोटो काढून दाखवली. यामध्ये काय म्हटलंय, प्रस्तावना कशी होती, प्रशासकीय विभाग व त्याच्या अधिपत्याखालील कार्यालयातील मंजूर पदांचा आढावा घेऊन सुधारित आकृतीबंध निश्चित करण्याबाबत शासन परिपत्रक वित्त विभाग दिनांक 29/6/2017 अन्वये मार्गदर्शक सूचना निर्गमित केल्या आहेत. या आदेशानुसार महसूल व वन विभागाच्या अधिपत्याखालील नोंदी व मुद्रांक विभागातील मंजूर करण्यात आलेल्या पदांचा सर्वकष आढावा घेऊन विभागाच्या कामाची वाढलेली व्यापकता तसेच नवीन पद निर्मिती, अस्तित्वातील पदे व्यपगत करणे याबाबतच्या प्रस्तावास माननीय मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समितीने 6/8/2025 रोजी संपन्न झाल्या सन 2025 मधील 7व्या बैठकीत मंजुरी दिलेली आहे. ओके, म्हणजेच काय, ही मंजुरी या पदांसाठी दिलेली आहे. पुढे बघूया आपण, खूप शांततेने व्यवस्थित समजून सांगेल, फक्त शेवटपर्यंत शांततेने बघा. त्यानंतर तुमचे जे काही कन्फ्युजन असेल ते मला तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअप करू शकता. बघा, त्यानुसार महसूल व वन विभागाच्या अधिपत्याखाली नोंदणी व मुद्रांक विभागातील सध्या मंजूर 3094 पदापैकी 107 पदे निरसित करून, बघा 107 पदे निरसित करून, निरसित म्हणजे काढून टाकणे, सो 107 पदे निरसित करून 965 पदे नव्याने निर्माण करून एकूण 3952 पदाचा सुधारित आकृतीबंध मंजूर करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासनाच्या विचाराधीन होती ही प्रस्तावना आहे. शासन निर्णय काय आहे तो महत्वाचा आहे आपल्यासाठी. शासन निर्णय काय म्हणतो, वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक जे काही क्रमांक आहे 29/6/2017 हा एक रूल्स होता, हा निर्णय आहे 2017चा. आणि या अटीच्या अंतर्गत सर्व डिपार्टमेंट नेहमी आपापल्या डिपार्टमेंटच्या अंतर्गत ज्या जागा खाली आहे किंवा किती जागा वाढवायच्या, किती कमी करायच्या, या रूलच्या अंतर्गत किंवा या परिपत्रकाच्या अंतर्गत तशा पद्धतीने कळवल्या जातं. मार्गदर्शक सूचनाप्रमाणे महसूल व वन विभागाच्या अधिपत्याखालील नोंदणी व मुद्रांक विभागातील सर्व पदांचा सर्वकष आढावा घेण्यात आला. त्या अनुषंगाने नोंदणी व मुद्रांक विभागातील पदांच्या सुधारित आकृतीबंधास उच्चस्तरीय समिती व वित्त विभागाची मंजुरी प्राप्त झाली आहे. सुधारित आकृतीबंधास उच्चस्तरीय समिती व वित्त विभागाची, सर्वात महत्वाचं वित्त विभागाची मंजुरी प्राप्त झाली आहे. महसूल व वन विभागाच्या अधिपत्याखालील नोंदणी व मुद्रांक विभागाच्या सध्या मंजूर 3094 पदापैकी 107 पदे निरसित करून, हे 107 जे पद निरसित केले त्यामध्ये TPA चे पण काही पद आहेत बरं, TPA चे पण काही पोस्टिंग आहे ज्या निरसित केलेल्या आहे, काढून टाकण्यात आलेले आहे, करून 965 पदे नव्याने निर्माण करून 3952 पदांचा सुधारित आकृतिबंधास पुढील तक्त्यात दर्शवण्यानुसार मान्यता देण्यात येत आहे, म्हणजे मान्यता दिलेली आहे. आता हे झालंय आपला शासन निर्णय. यामध्ये काय म्हटलंय, आपल्या कामाचं काय आहे, नगर रचनाकार, नगर रचनाकारच्या संदर्भात ओके टोटल 32 जागा, ओके म्हणजे <coughs> आधीच्या 27 आणि नवीन 5 अशा टोटल 32. तसेच सहाय्यक नगर रचनाकार 81 आणि टोटल 58 जागा ज्या नवीन वाढवल्या आहे त्या टोटल 139 जागांसाठी मान्यता देण्यात आलेली आहे. ओके, हे एवढं सांगितलं होतं शासन निर्णयात. आता सिंपल काही गोष्ट लक्षात घ्या, आपल्या लेवलला जी लगेच लक्षात येईल. सर्वात महत्वाचं म्हणजे काय, सरकारने काय केलंय, 2017 मध्ये एक नियम तयार केला होता. त्या नियमानुसार प्रत्येक सरकारी विभागाने काय करायला पाहिजे की आपल्याकडे सगळ्या मंजूर पदाची तपासणी करायला पाहिजे. जी पदे उपयोगात नाहीत ती रद्द करायची असते आणि जर का काम वाढत असेल तर तशा ठिकाणी नवीन पदे वाढवायला पाहिजे, असा 2017 मध्ये एक नियम केला गेला होता. आणि त्या नियमाच्या अंतर्गत सर्व विभाग तशा पद्धतीची पदांची जो काही आकृतीबंध आहे तो सादर करत असतो. मग तशाच पद्धतीने हा सुद्धा एक आकृतीबंध सादर केलेला आहे, ज्यामध्ये महसूल व वन विभागाने नोंदणी व मुद्रांक विभागातील पदांचा आढावा घेतला आणि त्यामध्ये काय, कोणती पदे खरोखर आवश्यक आहे, कोणती पदे रद्द करायला पाहिजे, कोणती पदे नवीन तयार करावी लागतील या संदर्भात आढावा घेतला आणि तशा पद्धतीने उच्चस्तरीय समितीला त्या संदर्भात तो आढावा पाठवण्यात आला. आता यामध्ये काय की 6 ऑगस्ट 2025 रोजी या प्रस्तावाला मंजुरी मिळालेली आहे. बघा, हा जो प्रस्ताव होता याला 6 ऑगस्ट 2025 रोजी समितीने त्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. म्हणजेच नगर रचनाकारच्या 32 जागा, सहाय्यक नगर रचनाकारच्या 139 जागेसाठी मंजुरी मिळालेली आहे. क्लिअर? तशा पद्धतीचं परिपत्रक काल 4 डिसेंबर 2025 रोजी पब्लिश करण्यात आलं.
या तपासणीत काय ठरलं होतं तर सरळ सरळ आहे, जे टोटल 3094 पदं होते, मंजूर पदं होते, त्यातले 107 जे पद आहेत ते रद्द करावी. म्हणजे 107 जे काही जागा आहेत त्या रद्द करून टाकल्या, ज्यामध्ये TPAच्या पण सर्व जागा आहेत त्या रद्द केलेल्या आहे आणि 965 नवीन पदं निर्माण करावीत. काम वाढल्यामुळे तशा पद्धतीने 965 पदे पुन्हा निर्माण करण्यात आली. याचा आपल्याला काय फायदा होणार किंवा आपल्याला नेमकं काय करायचंय तर बघा, सर्वात महत्वाचं काय, नगररचनाकारासाठी 32 पदे व सहाय्यक नगररचनाकारासाठी 139 अशी जागांची व्यापकता किंवा पोस्टिंग येणाऱ्या काही दिवसात तुमच्या समोर असणार आहे. बघा, अजून ऍडव्हर्टाईज आलेली नाही, हे मंजूर पदे आहेत. तुम्हालाही माहित आहे की ज्या वेळेला मागच्या वर्षी आपण एक्झामसाठी बघितलं होतं त्यावेळेला मंजुरी आणि त्यानंतर ऍड याच्यात साधारणतः 10-11 महिने गेले होते आणि ही टाउन प्लॅनिंगच्या संदर्भात खूप चांगली गोष्ट आहे. ओके, पण तरीही एक महत्वाची गोष्ट ठेवायची की नगर रचनाकारच्या संदर्भात 32 पदे आणि सहाय्यक नगर रचनाकारच्या संदर्भात 139 पदांची व्हॅकन्सीला मंजुरी दिलेली आहे. म्हणजे काय, एक उद्यासाठी आपला पिक्चर क्लिअर झाला की बाबा 2026 मध्ये जागा आहेत. क्लिअर, एवढं तुम्हाला लक्षात आलंय. 2026 मध्ये येणाऱ्या काही दिवसात तुम्हाला त्या जागा बघायला मिळतील. ओके, पुढे काय आहे तर लक्षात घ्या, या जागा खरं तर कोणत्या महिन्यात येतील? आता साधारणतः सगळ्यांना माहिती पडलंय, नवीन जाहिरात येणार का? हो येणार, 100% येणार. आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं येणार. किती जागा येणार? 32 नगररचनाकारसाठी, 139 सहाय्यक नगररचनाकारांसाठी. क्लिअर. आता कोणत्या महिन्यात जाहिरात येणार, सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि सगळ्यांना हाच प्रश्नावर बघायचं आहे. एक लक्षात घ्या, आज उच्च न्यायालयाने एक क्लिअर सांगितलंय की 31 जानेवारी पर्यंत सर्व निवडणुका संपवायच्या आहेत. काय म्हटलंय? 31 जानेवारी पर्यंत, म्हणजे राहिलेल्या ज्या सर्व निवडणुका आहेत, साधारणतः महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, या निवडणुका 31 जानेवारी पर्यंत संपवणं गरजेचं आहे. म्हणजे जर का थोडं लॉजिकली जर का विचार केला तर जास्तीत जास्त मार्च पर्यंत किंवा एप्रिल पर्यंत तशा संदर्भातली व्हॅकन्सी क्लिअर केल्या जाईल. म्हणजेच काय, मार्च पकडून चला, मोठं मोठं एप्रिल, कारण की नवीन फायनान्शियल इयर जे चालू होईल ते एप्रिल महिन्यात चालू होईल, त्यामुळे जास्तीत जास्त एप्रिल पर्यंत तशा पद्धतीची जागेची मान्यता मिळेल. क्लिअर? तिन्ही प्रश्नांची उत्तरं मिळाली. त्यानंतर आज अजून जस्ट क्लास चालू करण्याआधी किंवा ही रेकॉर्डिंग चालू करण्याआधी मेसेज आले, सर लेक्चर होतेत का? अजूनपर्यंत लेक्चरचं कुठेच विचार करू नका.
अभ्यास तुम्हाला चालू करायचा आहे, तुमच्या लेवलवर चालू करा. जर का तुम्हाला कोणते क्लासेस घ्यायचे असेल तर विचार करून घ्या, कारण काय, बराचसा पार्ट चेंज झालाय आणि होणार आहे. बघा, बराचसा पार्ट चेंज झालाय आणि चेंज होणार आहे, त्यामुळे जुना पार्ट घेण्यात अर्थ राहणार नाही. जर का कोणी म्हणजे माझे जरी जुने लेक्चर्स असतील माझ्या ऍपला, तर ते सुद्धा तुम्ही घेऊ नका. मी क्लिअर सांगतोय, माझे सुद्धा लेक्चर घेऊ नका, कारण ते जुने आहे, अपडेटेड नाही आहे. खूप सारे अमेंडमेंट्स आले आहेत, प्रत्येक गोष्टीत अमेंडमेंट्स आले आहेत. ओके, नवीन GR आले आहेत, त्यानुसार ते लेक्चर्स अपडेटेड नाही. विनाकारण पैसा आणि टाइम वेस्ट करू नका. बेटर वे, काही दिवस वाट बघा आणि त्यानंतरच पॉसिबल वेला फॉलो करा. क्लिअर? या संदर्भात पुन्हा माहिती आपल्या चॅनलवर मिळणार आहे, त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना या संदर्भातला हा PDF file हवी असेल तर ती PDF file डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे, तुम्ही क्लिअर वाचू शकता. किंवा अशा संदर्भात जर का नवीन व्हिडिओ हवे असतील तर खाली टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, जॉईन करा, तुम्हाला त्यावर सर्व नवीन माहिती मिळेल. यासोबतच जी आपली आधीची एक्झाम झाली होती 2024 आणि 25च्या संदर्भात मॉक इंटरव्ह्यू सेशन, आज 100 ऍडमिशन पूर्ण झालेले आहेत, तरीही पुढच्या 25 ऍडमिशनसाठी 1300 रुपयेच फी ठेवायची ठरलेली आहे. म्हणजेच काय, पुढच्या पुन्हा 25 ऍडमिशनसाठी 1300 रुपयेच फी राहणार आहे. म्हणजेच 125 नंतर तुम्हाला 1500 रुपये फी बघायला मिळेल. क्लिअर? आपला क्रायटेरिया असा होता की 0 ते 50 999, 50 ते 100 1300 आणि 100च्या वर जे स्टुडंट असतील त्यांच्यासाठी 1500 अशी फी ठेवली होती. पण आत्ता अजून 25 स्टुडंटसाठी 1300 फी एवढीच ठेवलेली आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना अजूनही या क्लासला एनरोल व्हायचं असेल त्यांनी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करावं आणि बॅच जॉईन करू शकता. भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये सहाय्यक नगर रचनाकार आणि नगर रचनाकारच्या संदर्भातल्या माहितीला घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.